बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा.
नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करत आहे ज्येष्ठ कथा कादंबरीकार दि. बा. पाटील सर लिखित कथा दावण. रामू आप्पानं आपल्या एकुलत्या एका पोराचं तुक्याचं लग्न केलं. उंबऱ्यावरचं भरलेलं माप ओलांडून सगुणानं तुक्याच्या घरात पाऊल घातलं. तुक्याचं भलं मोठं घर, पुढचा सोपा, मधलं माझघर आणि आतलं स्वयंपाकघर बघून सगुणाच्या मनात आनंदाची पालवी फुलली. त्या क्षणीच तिनं आपल्या घराशी तुक्याच्या घराची तुलना केली. आपलं घर केवढंसं, चिमणीच्या कोट्या एवढं. त्याला चिमणीच्या कोट्यागत एकच दार, ना खिडकी ना साना. तुक्याचं घर कसं ऐसपैस, मागं पुढं दारं, चारी बाजूना खिडक्या. पुढनं आलेला वाऱ्याचा झोत पाठीमागच्या दारातून परड्यात जायचा. आपल्या घराच्या भिंती चुलीतला धूर कोंडून काळवंडलेल्या, किती सारवल्या तरी काळपटच दिसणाऱ्या. वरच्या आड्याला वर्षानुवर्षाची काळजी लोंबत असलेली. आड्यावरून पाल जरी सरसरत गेली तरी वरचा घरुसा खाली जेवणाच्या ताटात पडायचा. तुक्याचं घर एकदम प्रसन्न, रंगवलेल्या चकचकीत भिंतींचं. अशी दिवसभर सगुणा तुक्याची आणि आपल्या घराची तुलना करीत राहिली. रात्री दिवे गेले. दिवसभराची लगीन घाई थांबली. सगळीकडे शांतता झाली. नव्या घरात नव्या जागेत सगुणाच्या नवीन आयुष्याला सुरुवात झाली. पुन्हा अंथरुणावर पडल्या पडल्या सगुणा जुन्या विचारात गुरफटून गेली. तिच्या नजरेसमोर तुक्या उभा राहिला. अशीच एक वेळा सगुणा रानाकडे गेलेली. चिपाडांचा मुदळा डोक्यावर घेऊन दिवस मावळताना घराकडे चाललेली आणि त्याचवेळी मधल्या पायवाटेनं वाघ आडवा यावा तसा तुक्या म्हसरं हाकीत आडवा आला. सगुणाची त्याची नजरानजर झाली. त्यानं सगुणाच्या डोळ्यात डोळं खवलं. सगुणानं पापण्या पाडल्या. तुक्यानं आपली नजर तिच्या छातीवर उतवली. तसा तिनं पातळाचा पडलेला पदर छातीवर घेतला. तुक्याची बोचरी नजर तिला इंगळीच्या नांगीसारखी डसली. तसा झटका बसल्यासारखा तिनं पाय झपाट्यानं उचलला. त्यानंतर म्हशीला उद्देशून तुक्या तिच्याकडे बघत म्हणाला,
अगे गिरजे, किती नखरा करशील हे? अशा किती उड्या मारल्यास तरी कुणाच्या तरी दावणीला जायचीस.
तुक्याचं हे बोलणं सगुणाच्या डोक्यात शिरलं. तिच्या कानात तुक्यानं उच्चारला दावण हा शब्द घुसला. त्या शब्दानं तिला कसंच वाटलं.
तरी पण तोंडावर अल्ला तिनं राग झटकून टाकला आणि तुक्याकडं पाठ फिरवली. तुक्या तोंडातल्या तोंडात बोलला, पान कोंबडी मात्र अस्सल आहे. तुक्या असं हळू बोलला तरी पण ते तिनं ऐकलंच. त्या क्षणीच तिनं परत तुक्याकडं रागानं बघितलं. तुक्या फक्त लाचारासारखा दात विचकून हसला. पुढे एक दिवस अचानक तुक्याच्या बापाचा सांगावा सगुणाच्या घरला आला. सगुणाला तुक्यासाठनं बघायला येतोय म्हणून त्या सांगाव्यानं सगुणाचं घरच गोंधळात पडलं. सगुणाच्या आई बापाचा त्या सांगण्यावर विश्वासच बसेना. तिचा बाप तिच्या आईला म्हणाला, हे काय म्हणायचं, रामू आपण आपल्या पोरीला बघा यावं? त्यावर सगुणाची आई म्हणाली, त्यात काय हाय एवढं, हुब्या गावात माझी पोरगी पहिल्या नंबरात हाय. सोन्यागत पिवळी, केळीच्या कोंबागत तिचं शरीर हाय. नाही पण रामू आप्पा कुठं आणि आणि आपण कुठं? त्यो पैशानं दांडगा हाय, त्याला आपण कसं पुरणार हाय? मला वाटतं हे जमायचं अवघडच हाय, अशी रामू आप्पानं शंका व्यक्त केली. त्यावर सगुणाची आई म्हणाली, नाही पण त्याचं देणं घेणं आपल्याला कसं झेपायचं? झेपलं तर बघायचं, नाही तर त्याचा नाद सोडायचा.
असं सगुणाची आई निर्णायक बोलली. तसा तिचा बाप कळवळून म्हणाला, अच्छा अच्छा, सोडायचं कशासाठी? रामू आप्पाच्या पोराला जर पोरगी पसंत पडली तर रान काय का लागे ना, पण पोरगी भरल्या दावणीला नांदले.
होय, आज दावण भरल्याली दिसतीया तुम्हाला, उद्या ती तशीच कशावरनं राहतीया?
न राहायला काय झालं? आप्पाचं जळता जळणा झालंय.
बघा तुमचं तुम्ही, जमल तसं करा,
असं शेवटी सगुणाची आई म्हणाली आणि निरोपावर पडदा पडला. दुपारीच दिवस मध्यावर असताना रामू आप्पा त्याच्या भावकीतली माणसं घेऊन बैठकीसाठी म्हणून सगुणाच्या घरी आला. संगती तुक्या पण होता. तो आत येऊन बैठकीत एका कोपऱ्याला बसला. सगुणाच्या घरी नवरी मुलगी बघण्यासाठी बैठक बसली. तुक्या शेजारीच तुक्याचा बाप मिशांना पीळ देत ऐस पैस मांडी घालून बसला. सगुणाला घेऊन सगुणाचा बाप आतून बाहेर बैठकीत आला. पाहुण्यांच्या पुढे ठेवल्या पाटावर सगुणा बसली. तुक्याचा बाप पाटावर अंग चुरून बसल्या सगुणाला म्हणाला, जरासं वर बघ पोरी, पोराला स्पष्ट बघू दे. नकळत सगुणानं समोर बघितलं. तुक्याची तिची नजरानजर झाली, पण त्यावेळेला तिला तुक्याचा राग न येता सुखावल्यासारखं वाटलं. तुक्या मंदपणे गालात हसला. मग एकमेकांची पसंती झाली. तसा तुक्याच्या बापानं हुंड्याचा आकडा फेकला. त्या आकड्यानं सगुणाचा बाप हादरलाच. नाही वय सुरू झालं. दोन्ही बाजूची माणसं बैठकीतून बाजूला जाऊन गुपचूप बोलणी करू लागली. सगळं आतल्या आत ठरू लागलं. जणू जनावरांच्या बाजारात मसरांचा सौदा ठरवावा तसं. बराच वेळ चाललेल्या घासाघासीनंतर सौदा पक्का झाला. एकमेकांचा मानपान ठरला. पुरणपोळीचं जेवण झालं आणि मग प्रत्येकाच्या कपाळावर तांबड्या गंधाची नामाटी लावून लग्न पक्क झालं. अंथरुणातच सगुणानं उसासा टाकला. विचारचक्रातून ती भानावर आली. तेव्हा भिंतीवरच्या लंबकाच्या घड्याळात रात्रीचे 12चे टोल वाजले. दुसऱ्या दिवसापासून सगुणासह तुक्याचं घर आनंदात डुंबत राहिलं. दारात गोंधळ्याने देवीचा गोंधळ घातला. आसपासच्या देवांचं दर्शन जोडीनंच झालं. घरात दररोज एक गोड पदार्थ शिजला. सासूकडून सगुणाच्या गुणांचं आणि रूपाचं कोड कौतुक गल्लीतल्या चार बायकात झालं. त्यानं सगुणाचं मन कसं भरून गेलं आणि त्या भरल्या मनानंच ती 5 दिवस सासरी नांदून माहेरी परतली. पुढं नागपंचमीच्या सणा अगोदरच तुक्याच्या घराचा सांगावा आला की सगुणाला पाठवून द्या म्हणून. पण निरोप घेऊन आल्या माणसांजवळ सगुणाची आई म्हणाली,
नागपंचमीचा सण तोंडावर हाय, पुरला राहू दे 4 दिवस, सण झाल्यावर मुराळी पाठवा.
पुढं नागपंचमीचा सण झाला, पण परत काही तुक्याच्या घरचा निरोप आला नाही. कुणी फिरकलंच नाही. शिवाय सासूरवाडी गावातच, म्हणून सगुणाचाच बाप एक दिवस तुक्याच्या घरी गेला. घराच्या पुढच्या सोप्यात तुक्या आणि रामू अण्णा माच्यावर बसलेली. सगुणाचा बाप आलेला बघून एकमेकांचं रामराम झालं. तुक्यानं आतून पाण्याचा तांब्या आणून तो सासऱ्याच्या हातावर ठेवला. चूळ भरून सगुणाचा बाप तिथंच माच्यावर रामू अण्णा शेजारी टेकला. रामू आप्पानं बाहेरनंच आतल्या चौकटीत डोकावून हाक दिली,
पाहुणा आल्या ती, चहा ठेवा.
तुक्याच्या आईनं आतूनच सगुणाच्या बापाला पाहिलं होतं. ती फणकारानंच आतून बोलली,
वय माहिती आहे पाहुणा आल्या ती, तेवढंच काम नाही मला.
असा आतनं फुतकार आला. त्या फुतकारानं सगुणाच्या बापाचं काळीज चरागलं. तो रामू आप्पाला म्हणाला,
कशाला चहा आणि पाणी, आत्ताच येताना घरातनं मी चहा पिऊनच निघालूया.
घेऊया की जरासा, तेनं काय होतंय, असं धबकतच तुक्याचा बाप म्हणाला. त्यावर सगुणाचा बाप काहीच बोलला नाही. पानपुडा सरकवीत रामू आप्पानं सगुणाच्या बापाला विचारलं, काय येणं झालं? क्षणभरच सगुणाच्या बापानं रामू आप्पाच्या तोंडाकडे बघितलं आणि औंढा गिळून म्हणाला, हे पण सांगाय पाहिजे होई. म्हणलं पोरीला न्यायला मुराळी कवा धाडतायसा? बघूया की, सगळ्यांचा विचार घेऊन सांगतो. मुहूर्त बिहूर्त बघाय नको काही, असं आत बघत रामू आप्पा म्हणाला. न राहून मध्येच मागच्या शेजारी उभा असला तुक्या म्हणाला, कशाला पाहिजे मुहूर्त, कधी पण घालवा. मग पाठवा तर मुराळी, असं सगुणाचा बाप म्हणाला. तेवढ्यात आतून उठून तुक्याची आई उमऱ्यावर आली. ती फणकारूनच तुक्याकडे हातवारे करून म्हणाली, लई घाई झाली या वैर भाड्या, जाऊन राहीनास का सासूरवाडीलाच कायमचा? तसा तुक्या गप्प झाला. त्याला आपलंच चुकल्यासारखं वाटलं. पुन्हा तुक्याच्या आईनं तोंड सगुणाच्या बापाकडे फिरवलं आणि म्हणाली, एवढं लेकीचं हित कळत होतं तर घालिवली नाहीसा सांगावा धाडला त्याच येळेला. ए कशा पायी सणाचा आडना तुम्हीच घातलासा? अहो पण तसं तुम्ही सांगायच तर नाहीसा का? आम्ही म्हणलं घालवू सण झाल्यावर, असं आवाज पाडूनच सगुणाचा बाप बोलला. तशी जास्ती चेव चढल्यासारखी तुक्याची आई म्हणाली, ता म्हटल्यावर ताक कळत नाही बाई, तुमची तुम्ही आणून घालवा, नाही तर ठेवून घ्या तिला जलंबर घरातच. अगे जरा सबुरीनं घे, असं मध्येच रामू आप्पानं बायकोला समजावलं. तशी रामू आप्पालाच हातवारे करून ती म्हणाली, लई मधी मधी बोलायचं नाही, गप्प बसायचं. रामू आप्पा जाग्यावर दातकिळी बसल्यासारखा आवाळा. तुक्याची पण जीभ जड झाली. बरं बाबा, आमच्या आम्ही आणून घालू, असं म्हणून सगुणाचा बाप उठला आणि खाल मानेनं चहा पाणी न घेता तिथून बाहेर पडला. दुसऱ्या दिवशी उरावर दडपणाचा धोंडा घेऊनच सगुणा तुक्याच्या घरला नांदायला आली. बैलगाडीतल्या पुरणपोळ्यांच्या दुरड्या उतरवून घ्यायला सामोरा आला तुक्या तिच्याकडे बघून गालात हसला, पण तिचं त्याच्याकडे बघून हसायचं धाडसच झालं नाही. तिला चौकडीत उभ्या असलेल्या सासूच्या नजरेचीच भीती वाटली. औपचारिक चहापाणी उरकून सगुणाच्या बापानं सगुणाचा निरोप घेतला. जाताना पोरीच्या पाठीवर मायेनं हात फिरवून म्हणाला, पोरी नशिबातलं चुकायचं नाही, कसं असेल तसं राहायचं. असं म्हणून त्यानं गळ्यातला हुंदका गळ्यातच दाबला. बापाला अंगणात येऊन पाणावलेल्या डोळ्यांनी निरोप देऊन सगुणा घरात आली. तसा सासूचा कानावर आवाज आला, भरल्या घरात रडायला काय झालंय? हे कोण मेलं बिलं नाही ना मग? सासूच्या या कडवट शब्दांनी सगुणाचं काळीज चिरून टाकलं. तिनं आपलं दुःख गिळलं.
त्या दिवसापासून तुक्याच्या आईचं कडवट बोलणं सगुणाच्या रोजचंच परिचयाचं झालं. सासू तिला कशावरूनही घालून पाडून बोलायची आणि तुक्या व तुक्याचा बाप मूग गिळून गप्प बसायची. कारण सगळ्या घरावरच तुक्याच्या आईची हुकूमत चालायची. मग तिथं तुक्या तरी काय करणार? तो तोंड बांधल्यासारखा कुढत राहायचा. कधीतरी तो सगुणाची बाजू धरून बोलायचा, तेव्हा त्याची आई खवळून त्याला म्हणायची, बाईल भाड्या बायकोला घेऊन घराच्या बाहेर चालायला लागायचं, थांबायचं नाही. त्या आईच्या बोलाने बळ नसल्यासारखा तुक्या जाग्यावरच गारठून जायचा. असेच काही दिवस सरले. सगुणाच्या सासूचा जाच वाढतच राहिला. चुलीत धुरच झाला, कालवणच बरोबर झालं नाही, भाकरीच भाजली नाही, या ना त्या कारणावरून तिला शिवीगाळ सुरू झाली. क्षुल्लक कारणावरून तुक्याची आई घर डोक्यावर घेऊ लागली. सगुणाची कुसळा एवढी चूक मुसळा एवढी करून तुक्याला सांगू लागली. तुक्याच्या बापाचा रामू आप्पाचा प्रश्नच नव्हता, कारण तो बायकोपुढं नंदी बैलच जेवायचा आणि निमूटपणे सोप्याला बिड्या फुकीत बसायचा. घरातला कालवा त्याच्या कानात शिरायचा नाही. एका रात्री तर जेवणखाना आटोपून तुक्याची आई शेजारणीच्यात बसायला गेली. ती बराच वेळ आली नाही म्हणून आवराआवरी करून सगुणानं अंथरुणावर अंग टाकलं. नकळत तिचा डोळा लागला. तेवढ्यात सासू पाय आपटीत घरात आली. सगुणा झोपलेली बघून तिचं डोकं तापलं. तिनं भरलेली पाण्याची कळशी सगुणाच्या अंगावर ओतून ओरडली, कशी लाज नाही एवढ्या लवकर झोपायला? हे मुलकाचा आयदीपणा, अशा झोपण्यानं सगळं घरच झोपायचं. अंगावर गार पाणी पडता सगुणा उठून बसली. तेव्हा सासूनच ओरडून गहिवर घातला. तुक्या धावत आला. तुक्या पुढं सासूनं हाणून बडवून घेतलं. त्यामुळं तुक्यालाही वाटलं की आपल्या बायकोचंच काहीतरी चुकलंय. मग त्या दिवसापासून तुक्यानंही बायकोशी अडी धरली. तो तिच्याशी आईसारखाच फटकून वागू लागला. त्यात त्याच्या आईनंही त्याचे कान फुंकले. त्याला विश्वासात घेऊन म्हणाली, तुक्या तुक्या माणसागत वाग, बायकोला लई डोसक्यावर घेऊ नकोस. तिच्या बानं तुला काय दिलं रे? हे एवढं मोठं तुझं घरदार, तेनं चार भांडी कुंडी सुद्धा दिली नाही ती. त्याला सगळं फुकटात घावलं. ते तुझ्या बाला पण पोराचं हित कळलं नाही. म्हणून म्या म्हणते, तिला जाच केल्या बिगार तुला करणी मिळायची नाही.
असं तुक्याच्या आईनं तुक्याचं कान भरलं. ते तुक्याला पण पटलं. त्या दिवसापासून तुक्यानंही सगुणाची ठसकाठसकी चालू केली. दुबळा का असेना पण तुक्या हा सगुणाचा एकमेव आधार होता. आता तोही उलटा फिरला. सगळ्या घरालाच सगुणा वैरिणी सारखी वाटू लागली. घरकामाच्या बाईसारखी तिची अवस्था झाली. रात्रंदिवस ती घरकामात राबू लागली. अशातच सगुणाला दिवस गेले. सरकणाऱ्या दिवसांबरोबर तिला घरातलं कामही मुद्दामच वाढू लागलं. त्यातच सासू आणि तुक्या तिला मारहाणी करू लागली. एक दिवस भर दुपारचाच तिला बघायला तिचा बाप आला. घरात सगुणाशिवाय कोणीही नव्हतं. बापाच्या छातीवर डोकं ठेवून तिनं आपलं दुःख हलकं केलं. डोळ्यांतून अश्रू गाळून ती बापाला म्हणाली,
मला सोसवना झालं हे. मी तुमच्या संग घरला येते.
तिचं सांत्वन करीत बाप म्हणाला, पोरी पोरी, आता हेच तुझं घर, हेच, ह्या घरातच आयुष्य काढायचं आता. ह्या दावणीलाच काय मिळेल तो सगळा चोथा खाऊन राहायचं. तिनं चमकून बापाच्या तोंडाकडे बघितलं. तिला धक्काच बसला, कारण पाठीमागे एक वेळ तुक्या ही दावण हा शब्द बोलला होता. तोच शब्द आपल्या बापाच्या तोंडातून यावा याचं तिला आश्चर्य वाटलं. तिचं तोंडाकडे एकटक बघणं बघून तिचा बाप म्हणाला, काय झालं?
काय नाही.
एवढंच ती तुटकपणा बोलली आणि मनातल्या मनात म्हणाली,
शेवटला तू पण एक पुरुषच, एका दावणीचा मालक.
सगुणानं आपलं दुःख मनातल्या मनातच दाबून ठेवलं. बाळंतपणाला सगुणा माहेरी आली. लग्नाच्या खर्चानं खचलेल्या तिच्या बापाला तिचं बाळंतपण हे सुद्धा एक संकटच वाटलं. तिच्या सुदैवानं तिला पहिलाच मुलगा झाला. तिचे आईवडील हरकून गेले. तुक्याच्या घरला साखर घेऊन तिचा भाऊ गेला. त्या बातमीनं तुक्याच्या घरात पण आनंद ओसंडला. पण तुक्याची बेरकी आई सगुणाच्या भावाला म्हणाली,
तुझ्या बापाला म्हणावं जावाय बारशाला येणार हाय, त्याचा मानपान झाला पाहिजे हाय.
पोरानं फक्त मान हलवली आणि घराची वाट धरली. त्या मानपानाचा सगुणाच्या बापाला अर्थ कळेना. जावई येणार म्हणजे त्याला करणी पाहिजे होती. बऱ्याच दिवसापासून गळ्यातल्या सोन्याच्या लॉकेटसाठी जावयाचा लकडा सगुणा पाठीमागे चालूच होता. त्यामुळं आता सगुणाचा बाप तिड्यात गावला. तरीही त्यानं सगुणाच्या पोराचं बारसं मोठ्या थाटामाटात त्याच्या परीनं केलं. बारशाला आल्या तुक्याच्या आईला ते रुचलं नाही. ती फनकारानं म्हणाली,
नातू रामू आप्पाचा हाय, कुणा भिकाऱ्याचा नव्ह, हे तर ध्यानात ठेवाय पाहिजे होतं.
अगोदरच कर्ज काढून बारसं साजरं केलेल्या सगुणाच्या बापाला तिचं बोलणं चांगलं झोंबलं. तोही उलट तिला म्हणाला, तुम्ही माहिती आहेसा जहागीरदार आहेसा, तुमची जहागिरी तुमच्या घरात ठेवा, तुमची पोरगी बी कायमचीच तुमच्या घरात ठेवा. मग ठेवीन ठेवीन, ती मला जड नाही, असं सगुणाचा बापही बोलला. त्यातून चिडचिडी झाली. त्या चिडचिडीतून तुक्यानं आणि सगुणाच्या सासूनं घराचा रस्ता धरला. झाल्या प्रकारानं सगुणा फारच खचून गेली, पण तिच्या पुढं काहीच पर्याय नव्हता. सगुणाचं पोरगं 2 महिन्यांचं झालं. त्याला एक दिवस आजारानं गाठलं. गावातल्याच एका डॉक्टराचं औषध पाणी झालं, तरी पण बरं पडेना. मग शेजारच्या शहरातल्या मोठ्या दवाखान्यात नेलं. तिथं डॉक्टर म्हणाला, ऑपरेशन करावं लागेल, आतड्यात पीळ पडलाय. सगुणाचा बाप दुचमाटला, कारण आता घरात दमडी नव्हती. काय करावं समजत नव्हतं. पोराला तर जास्तीच झालं. नाईलाजानं सगुणाच्या बापानं तुक्याच्या घराला निरोप दिला. पोरगं बघायला तुक्याची आई आली, पण काहीच न बोलता पोराला बघून निघून गेली. 4 दिवसांनी तुक्या स्वतः आपल्या पोराला बघायला आला. तुक्याचे पाय धरून रडतच सगुणा तुक्याला म्हणाली,
देवाच्या कृपेनं पहिला पोरगा झालाय, काय पण करून ह्याला वाचवा वाचवा. हजारभर रुपये लागतील, शेवटी तो तुमचाच रक्ताचा वंश आहे.
त्यावर तुक्यानं भावना शून्यपणे सगुणाच्या मांडीवरच्या आपल्या पोराकडे पाहिलं आणि म्हणाला, आईला विचारलं पाहिजे, आई काय म्हणते बघून सांगतो. एवढंच आश्वासन देऊन तुक्या आला तसा निर्विकारपणे निघून गेला. सगुणाच्या पोराचा आजार वाढतच गेला. पैशासाठी सगुणाच्या बापानं अनेकांच्या पुढे हात पसरले. त्याला पैसे मिळायच्या आतच पोरानं जीव सोडला. सगुणावर दुःखाचा आभाळ कोसळला. पोराच्या मैतीला तिच्या सासरचं घरदार आलं. तिच्या सासूनं कारण नसताना ऊर बडवून हंबरडा फोडला. तुक्या भिंतीला पाठ लावून खदखदत बसला. सगळं नाटक जणू जिथल्या तिथं पार पडलं. निर्वानिरव होता सगुणाची सासू सगुणाच्या बापाला म्हणाली,
झालं गेलं इसरून जावा. 8 दिवसानं सुनला घेऊन जातो, म्हणजे तेवढंच तिला पण हलकं वाटेल.
असेच 5-6 दिवस गेले. सगुणाला सासरी पाठवायचा दिवस ठरला. सासरी जायला सगुणाचं मन तयार नव्हतं. ती अस्वस्थ झाली. बापाला म्हणाली,
सासरच्या घरात मी पाय ठेवणार नाही.
तसं कसं पोरी, तुला गेलंच पाहिजे, गेलंच पाहिजे, असं सगुणाचा बाप म्हणाला.
उद्या तुक्या सगुणाला न्यायला येणार होता. सगुणानं सासरचा धसकाच घेतला. भर मध्यान रात्रीलाच ती उठून अंथरुणावर बसली. पोरग मरून 8च दिवस झाले होते. तिला अंधारात सगळं घरच स्मशानासारखं भासू लागलं. तिच्या डोक्यात विचाराने थैमान घातले. तिला तुक्याचा आणि बापाचा शब्द आठवला. दावण, दावण. त्या दावण शब्दानं तिचं सगळं जीवनच गुरफटून टाकलं. ती स्वतःशीच म्हणाली, उद्या उद्या तुक्या येईल, आपल्या कुंकवाचा धनी. उद्या तिच्या दावणीला जायचं. तुक्या पण पहिल्या भेटीत म्हणाला होता कुणाच्या तरी दावणीलाच राहायचीच म्हणून. बाप पण म्हणाला होता त्या दावणीलाच काय मिळेल तो सगळा चोथा खाऊन राहायचं. पण कशासाठी त्या दावणीला राहायचं? बाईच्या जन्माला आलो म्हणून का तुक्याची बायको झाली म्हणून का बायकोच्या नावाखाली कामाची बाई म्हणून? कशासाठी? आता आता नको ती दावण, आता नको ती दावण. असाच उभा जलम त्या दावणीला जाय असा. तिथं तिथं ना प्रेम ना माया. तिची तिची आपल्या रक्ताच्या वंशावर माया नाही, तिथं तिथं माझी कुठली? करणी पायी सगळी माया बुडाली. त्याचं डोळं आंधळं झालं. पोटच्या पोराला दवाखान्यात न्यायला तो म्हणाला, आईला विचारून बघतो. हो, आईला विचारून बघतो. काय बाप झाला? पोराला वाचवायला म्हण आईला विचारायला पाहिजे. हे सगळं सोंग आहे, सोंग आहे हे. तिला फक्त करणी पाहिजे हाय, करणी. बायकोच्या नावाखाली घरगाडा ओढणारी बाई पाहिजे हाय त्याला. दूध देणारी दावणीची गाय पाहिजे हाय. पण आता ते जमणार नाही, नाही जमणार. परत मी त्याच्या दावणीला जायची नाही. एक वेळ ज्या वाटनं माझं पोटचं लेकरू गेलं त्याच वाटनं जाईन, पण ती दावण नको आता, दावण नको.
अशा विचारांच्या कल्लोळातच सगुणा सासपडतच अंधारात अंथरुणावरून उठली. ती कोपऱ्यातल्या उतरंडीजवळ सरकली. उतरंडी पाठीमागचा तिने विषारी एंड्रीनचा डबा काढला. त्या डब्याचं टोपण खोलून क्षणभर ती स्वतःशीच बोलली,
दावण, तुक्याची दावण.
दुसऱ्या क्षणी ती डब्यातलं एंड्रीन घटाघटा प्यायली आणि त्या घरातल्या भयान अंधारातच अंथरुणावर समाधानानं कलंडली.
धन्यवाद. पुन्हा भेटूया एका नवीन कथेसह.
मराठीतील प्रतिभावंत लेखकांचं साहित्य, कथा, कादंबऱ्या ऐकण्यासाठी आमचं बोलती पुस्तके हे चॅनल सबस्क्राईब करा आणि मराठी साहित्याचा प्रसार करण्यासाठी प्रत्येक मराठी माणसाला सबस्क्राईब करण्यासाठी आवाहन करा आणि बोलती पुस्तके या साहित्य चळवळीत सहभागी व्हा. आपले पुन्हा एकदा धन्यवाद.